नमस्कार मंडळी, मी मेघा, आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सकाळच्या कमी वेळेत गडबडीत घाईत आपल्याला झटपट असं पण तरीही छान असं काही बनवायचं असेल तर काय करायचं, आधी एका पातेल्यात एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 8 काजू घातलेले आहेत. काजूने काय होतं म्हणजे त्या पदार्थाला चव छान येते आणि त्याची ग्रेव्ही एकदम स्मूथ अशी बनते. लहान 3 कांदे मोठे मोठे चॉप करून घातलेले आहेत. 3 टोमॅटो मीडियम साईजचे चॉप करून घातलेले आहेत. त्यानंतर 5-6 मिरी आणि 5-6 लवंग घालायचं आहे आणि याला छान असं आपण उकळवून घ्यायचं आहे. एक 5-7 मिनिट आपल्याला ह्याला उकळवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपले हे टोमॅटो वगैरे छान असं उकळत आहेत. तर 5-7 मिनिटं झालेले आहेत इथं. त्याच्यानंतर आपले बघा इथं बघू शकता टोमॅटोची साल निघती आहे, इतपतच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि ह्याला आपण थंड होऊ द्यायचं आहे थोडा वेळ. त्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे मी आणि त्याच्यानंतर ह्याला थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. ते थंड झाल्यानंतर मग आपण ह्याला मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं. तर इथे काजू, टोमॅटो, कांदा आपला छान असा सॉफ्ट झालेला आहे, त्यामुळे याची छान अशी स्मूथ पेस्ट बनवून तयार होते. थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं स्मूथ पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर बघा मी इथे एक बाउल छोले घेतलेले आहेत. हे मी रात्रभर भिजवून घेतलेले छोले आहेत. आपण आता हे कुकरमध्ये काढून घ्यायचं आहे. छोले शिजायला टाईम लागतो, त्यामुळे आपण कुकरला लावून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी इथं एक 1.5-2 ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आपण इथं पाऊण चमचा हळद ॲड करायची आहे. सोबत आपण इथं काही खडे मसाले ॲड करणार आहोत. दालचिनीचा एक तुकडा, एक मोठी विलायची आणि स्टारफूल 1 ते 1.5 असं घालायचं. आपल्याला आता मोठ्या गॅसवर 1 शिट्टी आणि लहान गॅसवर 2 शिट्ट्या अशा 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथं बघू शकता आपले छोले छान मौसूद असे शिजलेले आहेत. तर यातले तुम्ही खडे मसाले असंच ठेवू शकता किंवा काढू शकता, कारण छोल्यामध्ये खडे मसाल्याचा जास्त उग्रवास चांगला लागत नाही, त्यामुळे मी हे आता मसाले काढून घेणार आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपण 2-3 चमचे तेल काढून घ्यायचं आहे. त्याच्यासोबत इथं अर्धा चमचा जिरं, 1 तमालपत्र टाकायचं. त्यानंतर आपण बारीक करून घेतलेला मसाला घालायचा आहे. मसाला आपला शिजलेला आहे, त्यामुळे ह्याला भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आपला जर टोमॅटो वगैरे कच्चा असेल तर भाजण्यासाठी खूप टाईम लागतो मसाल्याला. तर त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही पटकन ही कोणत्याही ग्रेव्हीची भाजी असू दे तर अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. त्यानंतर मी इथं 1 चमचाभर मीठ टाकलेलं आहे आणि ह्याला छान असं मिक्स करून 1-2च मिनटं आपल्याला ह्याला झाकून ठेवून छान अशी वाफ काढून घ्यायची आहे, त्याच्या तेल सेपरेट होईपर्यंत. आणि त्यानंतर आपल्याला सुके मसाले ॲड करायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये 1.5 चमचा लाल तिखट ॲड करणार आहोत.
तर तिखट छोलेमध्ये जास्त प्रमाणात नाही घालायचं. हे 1 मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे लाल तिखटचा उग्रवास भाजीमध्ये येत नाही. त्यानंतर 1 चमचाभर आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत, तेही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 1 मिनिटभर हे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जाईल. तर अगदी 4 ते 5 मिनिटात आपला मसाला छान असा भाजून तयार होतो. त्याच्यानंतर आपण इथं शिजलेले आपले छोलेसोबतच मी पाणी जितकं होतं तितकं टाकलेलं आहे, कारण मला तितकं गरजेचं वाटत होतं. तुम्ही जर जास्त पाणी ॲड केलं असेल तर त्यातलं थोडंसं पाणी तुम्ही आधी सेपरेट करून ठेवा. त्यानंतर मी इथं 2 चमचे छोले मसाला टाकलेला आहे. तर इथं आपली बघू शकता भाजी आता सगळी तयार आहे. फक्त ह्याला आपल्याला छोल्यामध्ये मसाले सगळे जावेत यासाठी आपल्याला एक 3-4 मिनिटं भाजीला छान असं उकळू द्यायचं आहे. तर इथं बघू शकता आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे आणि थंड झाली की थोडीशी ग्रेव्ही अजून घट्ट होते आणि एकदम स्मूथ असे ग्रेव्ही आपली झाली होती. त्यामुळे तुम्ही बघू शकता आपले छोले छान असे मस्त आता शिजलेले आहेत आणि ग्रेव्ही छान मस्त लागते, ही टेस्टला खूप छान लागते. तर आपली छोले असे झटपट तयार झालेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.